नमस्ते, मी Technician Shubhangi. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन गोष्टींवर चर्चा करणार आहे. एक म्हणजे ग्रुप डीचा फॉर्म कोणी भरायला पाहिजे आणि का भरायला पाहिजे. त्यासोबतच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रुप डीच्या एक्झामसाठी तुमच्याकडे कोणती पुस्तके असायला पाहिजेत जेणेकरून तुम्ही तयारी व्यवस्थित करू शकता. तर सुरुवातीला एक कमेंट आली होती की ग्रुप डीची परीक्षा म्हणजे हमाल भरती का? तर याच्यावर उत्तर असेल की ग्रुप डीची परीक्षा मुळीच हमाल भरती नाहीये. का माहिती आहे? कारण की जेव्हा आपण दहावी बेसिसवर जर प्रायव्हेट जॉबसाठी जातो, फक्त दहावी तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे आणि तुम्ही प्रायव्हेट जॉबसाठी जर बाहेर जात असाल तर तुम्हाला काय जॉब मिळणार आहे हे देखील तुम्हाला माहीत आहे. त्यासोबत जर तुमचा I T I झालेला आहे किंवा तुमचा डिप्लोमा डिग्री झालेला आहे आणि तुम्ही जर प्रायव्हेट जॉब करत आहे, म्हणजे कंपनीमध्ये जॉब करत आहे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, तर तिथे किती जास्त कष्टाचं तुम्हाला काम करावं लागतं हे देखील जे जॉब करत आहेत त्यांना नक्कीच माहीत असेल. आणि त्याबरोबर तुम्हाला तिथे जॉबची खात्री देखील देण्यात येत नाही. जरी तुम्हाला तिथे परमनंट म्हणून जॉब परमनंट बेसिसवर जॉब दिलेला असेल तरी देखील काही वर्षानंतर तुम्हाला विदाऊट एनी रिझन तुम्हाला जॉबमधून तुम्हाला काढून देखील टाकण्यात काढण्यात देखील येतं. म्हणून असा सेक्युअर जॉब तुम्हाला पाहिजे जो तुम्ही तिथे तुम्ही एकतर सेटल होऊ शकता आणि तुम्ही रिलॅक्स माइंडने तुम्ही पुन्हा अभ्यास करून आणखी डिपार्टमेंटल एक्झाम देऊ शकता. अशासाठी खरं तर ग्रुप डीची एक्झाम खूप महत्त्वाची आहे, जेणेकरून तुम्हाला रेल्वे डिपार्टमेंटमध्ये येण्याचं, प्रवेश करण्याचं एक तुम्हाला एक साधन मिळतं की प्रवेश तुम्ही इथून करू शकता ग्रुप डीच्या एक्झाममधून. आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा ग्रुप डीच्या एक्झाम पास होऊन तुम्ही जेव्हा डिपार्टमेंटमध्ये एंट्री करता तेव्हा तुम्ही डिपार्टमेंटल एक्झाम देऊन तुम्ही आणखी छान वरच्या पोस्ट घेऊ शकता. त्यासाठीच जर तुमचं इंजिनिअरिंग झालेलं आहे इलेक्ट्रिकलमध्ये, इलेक्ट्रॉनिक्समध्ये, तर तुम्ही अशा पोस्टला प्रेफरन्स द्या ग्रुप डीचा फॉर्म भरताना. म्हणजे सांगण्याचा एकच उद्देश आहे, जरी तुमचं इंजिनिअरिंग झालेलं आहे, डिप्लोमा झालेला आहे, I T I झालेला आहे, तरी देखील तुम्ही ग्रुप डीचा फॉर्म भरू शकता. असं नाही की आम्ही टेक्निशियनच्या एक्झाम दिलेल्या आहेत, आर पी एफच्या एक्झाम दिलेल्या आहेत किंवा आम्ही एन टी पी सीचा फॉर्म भरलेला आहे तर आम्ही आता ग्रुप डीचा फॉर्म भरणार नाही, असं मुळीच करू नका. तर तुम्ही टेक्निशियनचं जरी तुम्ही एक्झाम दिलेली असेल किंवा तो तुम्ही अभ्यास करत असाल तरी देखील तुम्ही ग्रुप डीचा फॉर्म भरणं गरजेचं आहे. याच्यामध्ये खूप निगेटिव्ह कमेंट्स देखील येतील की आम्हाला काय गरज आहे ग्रुप डीच्या एक्झामची वगैरे, परंतु तुम्ही कोणताही जॉब हलक्या दर्जाचा मानू नका. बऱ्याच वर्षांपासून मी बघत आहे ग्रुप डीला खूप न्यूनतम मानणारी जे कॅन्डिडेट्स होते की नाही आम्ही क्लास टूची तयारी करत आहे एम पी एस सीमध्ये, तरी देखील त्यांचं तिथे सिलेक्शन न होता आता ते प्रायव्हेट सेक्टरमध्ये फक्त कुठल्या तरी कमी पगारावर ते नोकरी करत आहेत. असे देखील भरपूर मी कॅन्डिडेट्स बघितलेले आहेत. त्याच्यामुळे कोणताही जॉब तुम्ही कमी लेखू नका. तर ग्रुप डीची जरी आत्ताची एक्झाम असेल तरी देखील तुम्ही देऊ शकता. जर तुम्ही डिप्लोमा केलेला आहे, इंजिनिअरिंग केलेलं आहे तर तुम्ही त्या फॅकल्टी तो तो प्रेफरन्स द्या. जर तुम्ही डिप्लोमा केलेला आहे डिझेल मेकॅनिकलमध्ये किंवा I T I केलेला आहे, काही असे तुमचे टेक्निकल ट्रेड्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही शिकलेला आहे तरी देखील तुम्ही ग्रुप डीचे फॉर्म भरू शकता आणि भरा तुम्ही. कारण की जेव्हा तुम्ही याच्यामध्ये ग्रुप डीचा फॉर्म भरताना तुम्ही पोस्ट प्रेफरन्स द्याल, याच्यावर एक सेपरेट डिटेल्स व्हिडिओ केलेला आहे, परंतु तरी देखील पोस्ट प्रेफरन्स देताना तुम्ही आवर्जून याच्यामध्ये तुम्ही एकतर तुम्ही याच्यामध्ये डिझेल लोकोशेड जे आहेत, मग ते डिझेल लोकोशेड असू द्या, इलेक्ट्रिकल लोकोशेड असू द्या, याचे प्रेफरन्स द्या, जेणेकरून तुम्ही तिथे गेल्यानंतर ग्रुप डीच्या थ्रू तुमची जरी भरती झाली तरी तुम्ही डिपार्टमेंटल ज्या एक्झाम आहेत त्या देऊन तुम्ही वरच्या पोस्टला जाऊ शकता, चांगल्या पोस्ट तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही लोको पायलट देखील होऊ शकता. त्यासोबतच जर तुमचं बारावी सायन्स झालेलं आहे आणि आम्ही फॉर्म भरू का ग्रुप डीचा, तर नक्कीच तुम्ही ग्रुप डीचा फॉर्म भरू शकता. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पोस्ट प्रेफरन्स देताना नक्कीच सिग्नल अँड टेलिकम्युनिकेशन डिपार्टमेंटला तुम्ही पहिल्या प्रायोरिटीवर द्या, कारण की याच्यामध्ये तुम्ही डिपार्टमेंटल एक्झाम देऊन तुम्ही जी असिस्टंटची हेल्परची पोस्ट आहे ती तुम्ही सोडून तुम्ही टेक्निशियनच्या पोस्टवर जाऊ शकता. अशा बऱ्याच याच्यामध्ये पोस्ट आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही डिपार्टमेंटल एक्झाममध्ये नंतर ग्रुप डीच्या एक्झाम थ्रू तुमची सिलेक्शन झाल्यानंतर डिपार्टमेंटल एक्झाम थ्रू तुम्ही चांगल्या पोस्ट तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामुळे तुम्ही असं म्हणू नका की आम्ही एन टी पी सीचा फॉर्म भरलेला आहे आणि आम्ही आता ग्रुप डीचा फॉर्म कसा भरणार, कारण की ग्रुप डीची लेवल ही लेवल वन आहे, म्हणजे सगळ्यात खालच्या लेवलची ही पोस्ट आहे. पण नाही, इथे तुम्हाला सेक्युअर जॉब मिळतो, government job मिळतो, सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब आहे, पगार तुम्हाला तीस हजारपासून मिळतो. मग तुम्हाला आणखी काय पाहिजे? तुम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये जेव्हा जॉब करता तेव्हा तिथली मेहनत आणि इथली मेहनत याच्यामध्ये नक्कीच फरक आहे, कारण की रेल्वे डिपार्टमेंटमध्ये बऱ्यापैकी जी कन्स्ट्रक्शनची कामं होतात, नवीन बांधकामांची कामं होतात, ती कॉन्ट्रॅक्टमध्येच होतात. कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं त्याच्यामध्येच होतात. त्याच्यामुळे खरं तर रेल्वे कर्मचाऱ्यांना खूप जास्त अशी श्रमाची कामं खूप लेबरसारखी करावी लागत नाहीत, ती ठराविकच असतात, तेवढीच करावी लागतात. त्याच्यामुळे अगदी बिनधास्त तुम्ही ही कामं करू शकता. अशा निगेटिव्ह कमेंट्सला तुम्ही अजिबातच काही महत्त्व न देता ग्रुप डीचा फॉर्म भरणं खरंच सगळ्यांनी गरजेचं आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने ग्रुप डीचा फॉर्म भरा. तुम्ही एन टी पी सीची तयारी करत असू द्या, ए एल पीची करत असू द्या किंवा टेक्निशियनची करत असू द्या, सगळ्यांनी ग्रुप डीचा फॉर्म भरणं खरं तर गरजेचं आहे. आता हे समजलं तुम्हाला आपल्या व्हिडिओचा एक पार्ट पहिला भाग संपलेला आहे. आता सेकंड भाग, तुम्हाला कोणती पुस्तकं याच्यामध्ये विकत घ्यायची आहेत. तर ग्रुप डीच्या एक्झाम ही देखील खूप हार्ड लेवलची असते पूर्ण भारतामध्ये, म्हणजे सगळेच मुलं याच्यासाठी खूप तयारी करत असतात, खूप पॅशन आहे ग्रुप डीच्या एक्झाम थ्रू आम्हाला रेल्वेमध्ये एंट्री करायची आहे रेल्वे डिपार्टमेंटमध्ये, आणि त्यानंतर आम्ही डिपार्टमेंटल एक्झाम देऊन आम्ही दुसऱ्या पोस्टवर जाऊ शकतो, हे सगळ्या मुलांना बऱ्यापैकी माहीत असतं. महाराष्ट्रातील मुलं थोडीशी याच्यामध्ये लवकर अभ्यासाला लागत नाहीत, त्याच्यामुळं त्यांचं म्हणणं असतं की आम्हाला एकच पुस्तक सांगा आणि आमचं सिलेक्शन झालं पाहिजे. तर असं होत नाही, एका पुस्तकात तुमचं सिलेक्शन होईल इतकी सोपी ही एक्झाम नाही आहे. तर तुम्हाला आठवी ते दहावी, आठवी नववी दहावी या पाठ्यपुस्तकं जी आहेत एन सी आर टी बोर्डाची, केंद्राची, ती पा पाठ्यपुस्तकं तुम्ही रेफर करणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की ती हिंदी आणि इंग्रजीमध्ये आहेत, तर हिंदीला तुम्ही इतकं घाबरण्याचं कारण नाही आहे. परीक्षा जरी मराठीत असेल तरी देखील हिंदीची पुस्तकं तुम्ही वापरू शकता. आता मराठीत तुम्हाला अगोदर तर मी ऑप्शन देते, आणि तुम्हाला जर मराठीतले हे ऑप्शन तुम्हाला नाही आवडले तर तुम्ही हिंदीची पुस्तकं देखील रेफर करू शकता. आता मराठीमध्ये तुम्हाला जे ग्रुप डीचे तुमचे काही विषय आहेत, गणिते, बुद्धिमत्ता, सामान्य विज्ञान आणि जे देखील जनरल अवेअरनेस आहे, सामान्य ज्ञान, हे विषय असणार आहेत. तर गणितासाठी तुम्ही मराठीसाठी जर तुम्ही चांगलं पुस्तक म्हणत असाल तर आर एस अगरवाल यांचं देखील मराठी एडिशन आलेलं आहे, तर ते देखील तुम्ही वापरू शकता, आर एस अगरवाल. पण जर तुम्हाला बेसिकपासून चालू करायचं आहे तर नक्कीच तुम्ही पाचवी आठवी स्कॉलरशिपचा अगोदर अभ्यास करा गणित बुद्धिमत्तेचा, आणि त्यानंतर पंढरीनाथ राणेंचं पुस्तक आहे ते देखील तुम्ही वापरू शकता. म्हणजे तुमचे गणिताचे जे देखील टॉपिक्स असणार आहेत परीक्षेसाठी ते तुम्ही पुस्तकांमध्ये अभ्यासा. जर नाही टॉपिक्स तुम्हाला समजला तर तुम्ही तोच टॉपिक, लसावी मसावी असू द्या, शेकडेवारी असू द्या, नफा तोटा असू द्या, तोच ठराविक टॉपिक तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता. आठ ते दहा तुम्हाला व्हिडिओज त्याच्यामध्ये त्या रिलेटेड मिळतील. एखाद्या चांगल्या सरांचं तुम्हाला लेक्चर आवडलं तर ते तुम्ही पाहून घ्या आणि त्यानुसार नोट्स बनवा, आणि पुन्हा मग आणखी जे तुम्हाला एक्झाम्पल्स आहेत त्या टॉपिकवरचे जे देखील वीस तीस एक्झाम्पल्स आहेत ते सोडवा. अशा प्रकारचं तुम्ही शेड्यूल तुमचं टाइमटेबल तयार करू शकता. मग तुम्ही गणितासाठी म्हणाल तर तुम्ही पंढरीनाथ राणे घेऊ शकता, पहिलं चॉईस असणार आहे. त्यानंतर तुम्हाला वाटेल स्कॉलरशिप आहे पाचवी आठवीचं, त्यानंतर आर एस अगरवाल यांचं पुस्तक आहे. आणि या तीनही चॉईस नंतर जर तुम्हाला वाटलं की नाही आम्हाला हिंदीमधून पाहिजे काहीतरी, तर तुम्ही त्याच्यामध्ये जे किरण पब्लिकेशन्स आहे हिंदीमध्ये तर त्यांचे पी वाय क्यूज घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्टीकरणासहित दिलेली आहेत गणितं तिथे, ते तुम्ही सोडवू शकता. म्हणजे याच्यामध्ये पी वाय क्यूज पाहणं का महत्त्वाचं आहे खूप जास्त, कारण की तुम्हाला तुमचं क्वेश्चन पॅटर्न काय असतो, प्रत्येक टॉपिकवर कशा प्रकारचे क्वेश्चन्स विचारले जातात हे अगोदर समजतं आणि त्यानुसार तुम्ही अभ्यास करू शकता. आता मराठीमध्ये देखील पी वाय क्यूसाठी खूप छान एक आपल्याला ऑप्शन उपलब्ध झालेला आहे. मराठीमध्ये जास्त आपल्याला रेल्वेसाठी पुस्तकं मिळणार नाहीत, परंतु आपल्याला ही अशी वेग सगळीकडून पुस्तकं गोळा करून आपण तो अभ्यास करणं गरजेचं आहे. मराठीमध्ये जर तुम्ही म्हणाल तर एक छान आपल्याला जो ऑप्शन आहे पी वाय क्यूसाठी तो विजयपथ पब्लिकेशनचा आहे. रेल्वे भरती बोर्ड म्हणून ग्रुप डी साठी स्पेशल त्यांनी केलेला आहे. सगळे प्रश्नपत्रिका तुम्हाला मराठीमध्ये मिळतील. एकशे वीस प्रश्नपत्रिका संच आहेत. सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला मराठीमधूनच मिळतील इथे. आणि विशेष म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता जो आहे विषय त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्टीकरणासहित इथे तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतील. त्याच्यामुळे हे बुक तुम्ही रेफर अवश्य करा विजयपथ पब्लिकेशन यांचं पी वाय क्यूसाठी. Previous year question, P Y Q म्हणजे काय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन. जे नवीन ग्रुप डीसाठी आता फॉर्म भरणार आहेत त्यांना काही शब्द याच्यातले शॉर्ट फॉर्म माहीत नसतील तर त्यांच्यासाठी सांगत आहे. मागील वर्षांचे झालेल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या पाहणं ते म्हणजे पी वाय क्यू असतं, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स असतं. आणि त्यामुळे तुम्हाला समजणार आहे की आपण अभ्यास कोणत्या दिशेने केला पाहिजे, कशा पद्धतीचे प्रश्न येणार आहेत. तर दुसरा विषय असणार आहे बुद्धिमत्ता. गणित असतो तो तुमचा पंचवीस मार्कांसाठीचा असतो. त्यानंतर असतो तो बुद्धिमत्ता, रिझनिंग असतं, ते असतं तीस मार्कांसाठी ग्रुप डीसाठी असतं. तर तुम्हाला रिझनिंगसाठी जे पुस्तक आहे ते अनिल अंकलगी, फर्स्ट प्रेफरन्स तुम्ही इथे दिला पाहिजे, कारण की सुरुवात तुमची जर आत्तापासून असणार आहे तर तुम्ही जास्त आर एस अगरवाल जास्त हार्ड भाषा असते, कठीण असते, तुम्हाला समजणार नाही, तर त्यासाठी तुम्ही फर्स्ट प्रेफरन्स दिला पाहिजे. म्हणजे पाचवी आणि आठवीचं स्कॉलरशिप तुम्ही पाहिलं पाहिजे किंवा आपल्या इकडे मंथन अभिरूपच्या परीक्षा होतात त्या रेफर केल्या पाहिजेत तुम्ही. त्यानंतर तुम्ही अनिल अंकलगी यांचं पुस्तक आहे बुद्धिमत्तेचं, ते पाहणं गरजेचं आहे. म्हणजे हे जे बेसिक आहे ते अगोदर तुम्हाला जमलं तर तुम्ही कठीण कठीण गणितांना किंवा कठीण प्रश्नांना तुम्ही हात घालू शकता. त्याच्यामुळे अगोदर तर तुम्ही बेसिकपासून चालू करा. आणि त्याच्यामुळे हे जे बुद्धिमत्तेचं मी तुम्हाला सांगितलं, एकतर अनिल अंकलगी घ्या, ते तुमचं पूर्ण झाल्यानंतर तुम्ही आर एस अगरवालचं वापरू शकता. आर एस अगरवालचं देखील रिझनिंगचं पुस्तक आहे, मराठीमध्ये आहे ते देखील, ते तुम्ही खरं तर वापरू शकता. याच्यानंतर याच्यानंतर रिझनिंगसाठी देखील तुम्ही काही जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत जे तुम्हाला अवघड वाटणार आहेत तर त्यासाठी तुम्ही रेफरन्स म्हणून यूट्यूबवर तुम्ही देखील तसे ते जो तुम्हाला घटक अवघड वाटतो तर तो नाते नातेसंबंध असेल किंवा काय, हे सोपे टॉपिक जे तुम्हाला अवघड वाटतायत तर त्याच्यामध्ये तुम्ही यूट्यूबवर ते सर्च करू शकता, त्याच्यावर तुम्हाला बरेच व्हिडिओज मिळतील. ज्या सरांचा तुम्हाला जे लेक्चर आवडतं, ज्यांची भाषा तुम्हाला समजते किंवा ज्यांची शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडते त्यांचं लेक्चर तुम्ही रेफर करू शकता, त्यानुसार नोट्स काढू शकता आणि त्याच्यावर आणखी तुम्ही एक्झाम्पल्स तुम्हाला जास्त प्रॅक्टिस व्हावी म्हणून त्या एका टॉपिकवरची जास्तीत जास्त एक्झाम्पल्स तुम्ही सोडवू शकता. त्याच्यावर तुम्ही पी वाय क्यूज पाहू शकता, कसे तुम्हाला मागील प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले आहेत असे प्रश्न तुम्ही रेफर करू शकता, रेफरन्ससाठी घेऊ शकता. दोन विषय तुम्हाला समजले. त्यानंतर असतो तो म्हणजे तुमचा जनरल अवेअरनेस. जनरल अवेअरनेस हा विषय असतो तुम्हाला वीस मार्कांसाठी असतो ग्रुप डीच्या एक्झाममध्ये. आता जनरल अवेअरनेसमध्ये कोणकोणते घटक येतात तर त्याच्यामध्ये तुमचा असतो करंट अफेअर्स, म्हणजे चालू घडामोडी. चालू घडामोडीसाठी तुम्ही तर खरं तर याच्यामध्ये काय काय जे टॉपिक आहेत त्याच्यावर तुम्ही यूट्यूबवर जे देखील व्हिडिओज असतात, मॅरेथॉन व्हिडिओज असतात एकदमच तीन चार तासांचे, जे देखील मागील एक वर्षामध्ये काय चालू घडामोडी झालेत एक महिन्यामध्ये, तर याच्यावर तुम्हाला अनेक मॅरेथॉन व्हिडिओज पाहायला मिळतील. मग तुम्ही हिंदीमधले रेफर करा किंवा मराठीमधील, जे तुम्हाला सुटेबल असेल, तुम्हाला छान वाटेल की हा हे छान माहिती देत आहेत, तर तिथे तुम्ही पाहू शकता. किंवा जे देखील मासिकं असतात आपले महिन्याला मिळतात, तर त्याच्यामध्ये देखील ह्या तुम्हाला करंट अफेअर्सच्या चालू घडामोडीच्या माहिती मिळतील. हिंदीमध्ये देखील छान ऑप्शन आहे, प्रतियोगिता दर्पण म्हणून आहे, ते देखील तुम्ही रेफर करू शकता. हिंदी देखील काही इतकी अवघड भाषा नाही आहे. तुम्ही म्हणाल की आम्ही प पेपर मराठीतून देणार आहे पण आम्ही हिंदीतून का वाचू? अरे हिंदी देखील एक भाषा आहे, तुम्ही कोणत्याही भाषेतून अभ्यास केला तरी तुम्ही देऊ शकता. ज्याच्यामध्ये चांगलं तुम्हाला मटेरियल उपलब्ध आहे ते तुम्ही घेऊन अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. आता जनरल अवेअरनेसमध्ये दुसरा महत्त्वाचा टॉपिक असणार आहे तो म्हणजे मॉडर्न हिस्ट्री. याच्यामध्ये तुम्हाला फक्त महाराष्ट्राचीच हिस्ट्री येणार असं नाही, तर पूर्ण भारताची हिस्ट्री असणार आहे. याच्यामध्ये आधुनिक भारताचा इतिहास म्हणून एक पुस्तक आहे, रंजन कोळंबे किंवा समाधान महाजन यांचं जे आहे आधुनिक भारताचा इतिहास, हे तुम्ही रेफर करू शकता. तुम्ही म्हणाल की आता आम्ही एम पी एस सीचा अभ्यास करायचा का, राज्यसेवेचा अभ्यास करायचा का? तर तुम्हाला जर डीपली अभ्यास करायचा आहे, हा अभ्यास केलेला एकतर वाया जाणार नाहीये, तुमच्याकडं भरपूर वेळ आहे. तुम्ही पाच महिने धरून चाललात तरी तीन महिन्यामध्ये तुम्हाला जे देखील टॉपिक आहेत हिस्ट्रीचे ते तुम्ही कव्हर करू शकता. त्याच्यामुळे भरपूर वेळ आहे. जर तुम्हाला डीपली अभ्यास करायचा आहे तर तुम्ही, आणि मराठीतूनच पाहिजे तर तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. रंजन कोळंबे सरांचं आहे आधुनिक भारताचा इतिहास, हे तुम्ही वापरू शकता. परंतु जर तुम्हाला लुसेंट वापरायचं आहे, ते हिंदीमध्येच आहे, मराठीमध्ये नाही आहे, ते देखील तुम्ही वापरू शकता. तुम्हाला वापरायचंच आहे किंवा रेफर करायचंच आहे तर, किंवा आठवी ते दहावीपर्यंतची जी हिस्ट्रीची बुक्स आहेत एन सी आर टीचीच पाहिजेत आपल्याला, तर एन सी आर टीचे बुक्स तुम्ही रेफर करू शकता. ऑप्शन समजले तुम्हाला. हिस्ट्रीसाठी एक पुस्तक कोणतंही तुम्हाला असं उपलब्ध नाही आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही अभ्यास करून पूर्ण ग्रुप डी तुम्ही क्रॅक करू शकता. तुम्हाला हे वेगवेगळ्या विषयांसाठी वेगवेगळी पुस्तकं घ्यावीच लागणार आहेत आणि त्याच्यातूनच अभ्यास करायला लागणार आहे. एवढंच आहे महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणत्या विषयाला जास्त महत्त्व द्यायचं आहे हे मी शेवटी सांगते, परंतु आत्ता फक्त पुस्तकं पाहून घेऊया. आता जनरल अवेअरनेसमध्ये तिसरा महत्त्वाचा विषय असणार आहे तो म्हणजे इंडियन जॉग्राफी, भारताचा भूगोल. याच्यासाठी देखील तुम्ही विठ्ठल पुंगळेंचं जे पुस्तक आहे वेदिका प्रकाशनचं ते घेऊ शकता जर तुम्हाला खूप खोलवर अभ्यास करायचा आहे. हा एक ऑप्शन झाला. त्याच्यानंतर तुम्ही आठवी, नववी, दहावीची पुस्तकं जी आहेत एन सी आर टी पब्लिकेशनची पाठ्यपुस्तकं मी म्हणत आहे, तर ते तुम्ही रेफर करू शकता इंडियन जॉग्राफीसाठी. याच्यानंतर जर तुम्ही म्हणत असाल की आम्ही तात्यांचा ठोकळा जो आहे एकनाथ पाटील या तात्यांचा ठोकळा, याच्यामध्ये देखील तुम्हाला भारताचा भूगोल मिळेल, भारताचा इतिहास मिळेल, जे आहेत हे प्रश्न, किंवा सामान्य विज्ञान मिळेल, हे प्रश्न तुम्हाला तिथे देखील मिळणार आहेत. वन लाईनर क्वेश्चन्स स्वरूपात जे ऑब्जेक्टिव्ह टाईप आहेत ते तुम्हाला तिथे देखील मिळणार आहेत. पण तुम्हाला जर त्याच्यावर असं वाटेल की नाही आम्हाला डीपली करायचा आहे अभ्यास, आमच्याकडे वेळ भरपूर आहे, तर तुम्ही हे पुस्तकं देखील जे मी सांगितलं त्याच्यातले स्पेशल जी पुस्तकं आहेत ती रेफर करू शकता. आणि महत्त्वाचं जे असणार आहे ते एन सी आर टीच्या आठवी ते दहावीची पाठ्यपुस्तकं तुम्ही रेफर करणं गरजेचं आहे. त्यानंतर जो आहे तो पॉलिटी. पॉलिटीसाठी एम लक्ष्मीकांत यांचं जे पुस्तक आहे ते खूप मोठं आहे, ते तुम ते वापरणं खूप अवघड आहे, परंतु याच्यामध्ये फक्त तुम्हाला काय पाहायचं आहे, घटना दुरुस्त्या ज्या झालेल्या आहेत किंवा जे अनुच्छेद आहेत किंवा अनुसूची आहे एवढंच तुम्हाला फक्त त्याच्यामध्ये पाहायचं आहे. जास्त डीपली तुम्हाला अभ्यास करायचा नाही आहे पॉलिटीमध्ये जे देखील आहे. त्यानंतर इंडियन इकॉनॉमीमध्ये जे आहे नॅशनल इन्कम काय आहे किंवा ॲग्रिकल्चर आहे, पंचवार्षिक योजना आहेत, त्यानंतर मुद्रा आणि बँकिंग आहे, याच्या संदर्भात इथे इंडियन इकॉनॉमीमध्ये प्रश्न विचारले जातात. याच्यामध्ये देखील आपल्याकडे मराठीमध्ये पुस्तक उपलब्ध आहे. इंडियन इकॉनॉमीमध्ये इकॉनॉमिक्स अँड सोशल डेव्हलपमेंट असं जे किरण देसले सरांचं जे पुस्तक आहे ते आहे उपलब्ध, ते घेऊ शकता जर तुम्हाला डीपली अभ्यास करायचा आहे तर. किंवा याच्यामध्ये तुम्ही यूट्यूबवरचे जे लेक्चर्स आहेत त्याच्यामधून देखील तुम्ही नोट्स काढून घेऊ शकता आणि प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्समध्ये कशा प्रकारचे क्वेश्चन विचारलेले होते त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करू शकता. कारण की सांगण्याचं हेच कारण आहे, जे डीप खूप डीपली अभ्यास करण्यापेक्षा याच्यामध्ये सेपरेट ती पुस्तकं घेण्यापेक्षा तुम्ही आठवी ते दहावीपर्यंतची जी पाठ्यपुस्तके आहेत ते जर रेफर केली एन सी आर टी बोर्डाची, ती रेफर करून त्याच्यानंतर जर तुम्ही व्हिडिओ बघितले यूट्यूबवरचे चांगले चांगले जे लेक्चर्स आहेत या विषयांवरचे ते पाहून तुम्ही नोट्स काढल्या, त्यानंतर पी वाय क्यूज बघितल्या की कशा प्रकारचे प्रश्न येतात.
मॉक टेस्ट दिली तर तुम्हाला समजेल की कशा पद्धतीचा याच्यामध्ये अभ्यास आपला होतोय आणि किती मार्कांचं याच्यामध्ये वेटेज आहे. कारण की जनरल अवेअरनेस फक्त वीस मार्कांसाठी आहे आणि याच्यासाठी जास्त वेळ देऊ नका, कारण की करंट अफेअर्स म्हणजे करंट अफेअर्स चालू घडामोडी वगैरे त्याच्यावर जरी तुम्ही थोडाफारच अभ्यास केला, रोज याच्यासाठी एक तास फक्त दिला तरी पुरेसा आहे. जे काही तुमच्या नोट्स आहेत त्या काढा, कसे प्री पी वाय क्यूज आहेत त्या पद्धतीने तुम्ही नोट्स याच्यामध्ये काढू शकता. आणि याचं मार्कांचं वेटेज कमी असल्यामुळे इथे तुमचं टार्गेट फक्त बारा ते तेरा मार्कच असणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे त्यानुसारच तुम्ही इथे वेळ देणं गरजेचं आहे. त्यानंतर जनरल अवेअरनेससाठी जास्तीत जास्त यूट्यूबचा तुम्ही व्हिडिओचा वापर केला तरी चालणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा विषय असणारे तीन विषय आपण क्लिअर केलेले आहेत एक्झाम पॅटर्ननुसार. त्यानंतर असणारे तो म्हणजे सायन्स असणारे, जो देखील सामान्य विज्ञान आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे मराठीमध्ये खूप छान एक पुस्तक उपलब्ध आहे, ते म्हणजे डॉक्टर सचिन भस्के सरांचं जे पुस्तक आहे सामान्य विज्ञान. याच्यामध्ये तुमचे जे देखील बायोलॉजीचे असतील, फिजिक्सचे असतील किंवा केमिस्ट्रीचे जे देखील ग्रुप डीचे साठी सब्जेक्ट आहेत, जे देखील टॉपिक्स दिलेले आहेत ग्रुप डीसाठी, तर ते सगळे टॉपिक्स याच्यामध्ये आहेत सचिन भस्के सरांच्या पुस्तकामध्ये, ते तुम्ही वाचू शकता. किंवा तुम्ही जर तात्यांचा ठोकळा म्हणला, ज्यांच्याकडे एकनाथ पाटलांचा ठोकळा आहे तो देखील तुम्ही वा वापरू शकता, त्याच्यामध्ये देखील हे विषय आहेत. हे दोन पुस्तकं तुम्हाला सांगितले. त्यानंतर जर आठवी ते दहावीचे जर तुम्ही सायन्सचे पुस्तकं जर रेफर केले एन सी आर टीचे बेसिक नॉलेजसाठी तर ते देखील चालणार आहेत, कारण की ग्रुप डीची परीक्षा ही दहावीच्या बेसिसवर होते, त्याच्यामुळे दहावीपर्यंतचाच सिलेबस असतो, तुम्हाला अकरावी बारावीच्या सिलेबसवर काहीही विचारण्यात येणार नाही. परंतु दहावीचा सिलेबस हा एन सी आर टी बोर्डाचा असतो, आपल्याकडच्या स्टेट बोर्डाचा सिलेबस नसतो, हे अगोदर तर लक्षात घेणं गरजेचं आहे. याच्यासाठी एन सी आर टीची पुस्तकं तुम्ही रेफर करणं खूप गरजेचं आहे. या, या पद्धतीने तुम्हाला समजलं असेल की पूर्ण पूर्ण आपला सिलेबस काय आहे आणि सिलेबसनुसार आपण पुस्तकं कोणती घेतली पाहिजेत. एक पुस्तक तुम्हाला मिळणं अवघड आहे मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये जर म्हणत असेल तर लुसेंट आहे जी केसाठी आणि लुसेंट तुम्हाला अवघड समजायला अवघड जात असेल तर तुम्ही ही मी आत्ता व्हिडिओमध्ये जी पुस्तकं सांगितली ती तुम्ही रेफर करू शकता. सामान्य विज्ञान जे आहे सायन्स, त्याच्यावर जास्त फोकस करणं गरजेचं आहे, कारण की सामान्य विज्ञान हा आपल्याला पंचवीस मार्कांसाठी असणारा सायन्स आहे, गणित आहे आणि बुद्धिमत्ता या तीन विषयांवर तुमचा फोकस असणं गरजेचं आहे. तुमचा दिवसाचं टाइम शेड्यूल तुम्ही त्यानुसार फिक्स करणं गरजेचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.